अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, जमल्यास शेवटपर्यंत ऐकत राहा. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल आणि दैवी योजनेचे भाग बनवू इच्छित असाल तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहा. तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आला आहे. जर आज तुम्ही इतर दिवसांपेक्षा खूप आनंदी आणि उत्साही असाल तर तुम्ही जे काही कार्य हाती घेतले आहे ते आता तुम्हाला भरघोस यशाची प्राप्ती करून देणार आहे, हे लक्षात घ्या. कारण दैवी कृपा जेव्हा तुमच्यावर होते तेव्हा अनेक शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतात. तसेच काही आज घडणार आहे. महालक्ष्मीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. मागील काही दिवसांपासून तुम्ही ज्यासाठी देवाची कृपा प्राप्त करू इच्छिता, ज्या काही प्रश्नांसाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात, ते सर्व काही आज तुम्हाला प्राप्त होण्याच्या मार्गावर दिसून येईल. तुमचे ते मोठे प्रश्न मार्गी लागताना तुम्हाला दिसून येतील. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या संदेशाला शेवटपर्यंत ऐकेल आणि आपल्या आयुष्यात त्याचा अवलंब करेल त्याला ते सुख, समाधान आणि आनंद प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, घाबरू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझ्या कार्यात तुला मदत करायला इथे उपस्थित आहे. तू त्या प्रश्नांनी खूप काही असे विचार करत आहे जे काही नकारात्मक दिशेने जात आहेत. त्या नकारात्मक दिशेला जाण्यापूर्वी माझ्याकडे लक्ष दे आणि ऐक. मी आज तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तुझ्यासाठी माझी प्रार्थना इतके दिवस करत आहेस ती मी मान्य करत आहे. बाळा, तुझ्यासाठी अशक्यही शक्य करण्यासाठी तुझे स्वामी तुझ्यासोबत उभे आहेत. जेव्हा तुम्ही एखादी घटना किंवा एखादे कार्य देवाजवळ प्रार्थनापूर्वक बोलवून दाखवता आणि त्यासाठी देवाकडे विनंती करतात तेव्हा तुमच्या त्या कार्याला मदत करण्यासाठी तुमच्यासोबत स्वामी उभे होतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, त्या कार्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करून तुमच्या जीवनात आनंदाची प्राप्ती होणार आहे. आनंदाची बातमी प्राप्त करण्यासाठी 4444 कमेंट करा आणि हा संदेश 5 लोकांना शेअर करा. त्यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. इथून पुढे वर्षभरही तुम्हाला घरात कुठल्याही वस्तूची किंवा पैशांची कमतरता भासणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही या पवित्र संदेशापर्यंत आले आहात, ती सुद्धा माझी इच्छा आहे की तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्यांनी शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमच्यासाठी आणि तुमच्या हितासाठी कार्य करत आहेत. स्वामींचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे. जो कोणी हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहे त्याच्या सर्व काही इच्छा, त्याच्या सर्व काही मनोकामना स्वामी पूर्ण करोत. त्याच्या पाठी स्वामी उभे राहून त्यांच्याकडून ते कार्य करून घेऊन ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. पुढचे 10 मिनिटे हा संदेश जो कोणी माझा प्रिय बाळ मन लावून ऐकेल त्याला माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होताना दिसून येतील. त्यांच्यासाठी मी ते दार उघडू इच्छितो ज्या ठिकाणी तुम्ही ठोठावत आहात. तुम्ही ठोठावणे सुरू ठेवा, कारण तुमच्यासाठी मी आशीर्वाद पाठवत आहे. काही चमत्कार देखील मी त्या दारातून तुमच्यासाठी पाठवत आहे. ती स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावून मी त्याचे जीवन उचित स्थानावर नेऊन ठेवणार आहे. त्यांचे जीवन स्तर उंचावणार आहे आणि तो जी काही स्वप्न पाहत आहे ती आता पूर्ण करण्याच्या तयारीत देखील मी आहे. माझे आशीर्वाद निरंतर त्याचे ते स्वप्न पूर्ण करणारे आहेत. तुम्ही जेव्हा देवाकडे काही मागतात आणि देवाजवळ ती प्रार्थना करतात तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुमच्या देवाच्या शक्तीवर विश्वास असल्यास होय स्वामी आई, माझा खूप खूप तुमच्यावर विश्वास आहे, कमेंट करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्यावर ज्या कुणाचा विश्वास आहे त्यांनी स्वामी माऊली महान आहे आणि त्यांचे कार्य महान आहे अशी कमेंट करा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ परिणाम करणारा ठरणार आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. जेव्हा तुम्ही भगवंताची खूप काही प्रार्थना करता तेव्हा भगवंतासोबत माता लक्ष्मीचीही कृपा तुमच्यावर येत असते. आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतो तेव्हा तुम्ही त्या दिशेने कार्य करतात. जो कोणी आर्थिक प्रश्नासाठी देवाकडे प्रार्थना करत आहे, भगवंताकडे प्रार्थना करत आहे, स्वामी आईकडे प्रार्थना करत आहे, त्याला ते कार्य दिले जाईल. तो ज्या काही शोधात आहे ते त्याला आज प्राप्त होईल. येणारे 48 तास त्याच्यासाठी खूप काही शुभ फलदायी ठरणार आहेत. तुम्ही ज्या काही कार्याची वाट पाहत आहात त्या कार्यात तुम्हाला घेतले जाईल. तुमचे नाव एका खोलीत उच्चारले जाईल आणि दैवी योजनेनुसार तुम्ही तेथे उपस्थित असताना तुम्हाला तो मानसन्मान देखील देण्यात येईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तू केलेले सर्व काही कर्म पाहत आहे. तेव्हा मी तुला घोषित करतो की तू तुझी जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी योग्य मार्गावर आहेस आणि तुझे नाव त्या ठिकाणी घेतले जाईल. ते बक्षीस तुला प्राप्त होण्यासाठी तुझे नाव तिथे घेतले जाईल आणि तुमचे जीवन अधिक उच्च स्तरावर जाण्यासाठी मी तयार करत आहे. स्वामी म्हणतात, जो कोणी ते आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी खूप काही प्रयत्न करत आहे त्याला ते मोठे बक्षीस प्राप्त होणार आहे. त्यांनी चिंता सोडून माझे ध्यान करावे आणि आपले कर्म करत पुढे जावे, तेव्हा तो पुढे पाऊल एक टाकेल तेव्हा पुढे पुढे पाऊल टाकत जाईल, तेव्हा माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार त्याला प्राप्त होत जातील. कारण देवाने ती योजना आखून ठेवली आहे. ते सर्व काही आशीर्वाद ठेवले आहेत, ते तुमच्यापर्यंत निरंतर येत राहतील. इथून पुढे तुमचे जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आनंदाने पूर्ण होण्यासाठी तयार केले जात आहे. जेव्हा तुम्ही ते कर्म कराल तेव्हा देव तुमच्याकडे ते चमत्कार पाठवतील, यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि अखंड सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काळजी, चिंता, दुःख आता सरले आहेत. तुझ्या वाटेवर जे काही दुःख होते ते माझ्या आशीर्वादाने मी संपवले आहे. आता तुझं इथून पुढे शुभकाळ येत आहे. ते शुभ परिवर्तन तुझ्या आयुष्यात घडणार आहे. त्यासाठी सज्ज हो, कारण इथून पुढे तुम्ही केलेले सर्व काही कर्म एकत्रित करून तुमच्यासाठी आशीर्वादांसह एक चमत्कार देण्यात येत आहे. त्यामुळे तुमचे जीवन परिपूर्णतेने पूर्ण होणार आहे. आता तुम्हाला काळजी करण्याचे काहीही कारण उरत नाही. तुमच्याजवळ कुठलीही कमतरता तुम्हाला इथून पुढे वाटणार नाही. स्वामी म्हणतात, आजपर्यंत तुझ्या काही नकारात्मक गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत होतास, आता ते यशस्वी होणार आहे. कारण स्वामीदेव तुझ्या सोबत आहेत. त्यांच्या आशीर्वादाने तुझ्या जवळून ते सर्व काही नकारात्मक काढून घेत आहेत आणि तुझ्यासाठी शुभ परिवर्तन करणारा काळ येत आहे, जेव्हा तुला आता तिथे कशाचीही कमी होणार नाही, पैशाची कमी पडणार नाही. कोणतीही इच्छा पूर्ण करण्याची ताकद देव तुला देत आहे, आशीर्वाद देत आहे. तो खूप काही कठीण काळ निघून गेला आहे. इथून पुढे थोडे अधिक वेळ तू देवाला दे, कारण काही रहस्य देवांचे जे आजपर्यंत तुला माहीत नव्हते ते तुला इथून पुढे माहीत होणार आहे. कारण देव तुझ्या किती जवळ आहेत आणि तू देवांच्या किती जवळ आहेस हे तुला माहीत होईल. स्वामी म्हणतात, तू माझे नामस्मरण करून माझ्या अधिक जवळ येशील आणि मी तो तुझ्यासाठी चमत्कार लिहित आहे. त्यामुळे तुझे जीवन सुख, संपन्नता आणि ऐश्वर्याने पूर्ण होईल. कारण मी जाणतो की तुला महालक्ष्मीचा आशीर्वाद हवा आहे. तेव्हा भगवंत आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आजपर्यंत ज्या काही गोष्टींपासून तू वंचित होतास ते सर्व काही सोपे करून देण्यात येईल आणि इथून पुढे तुझे जीवन समृद्धीच्या आनंदाच्या मार्गावर चालताना तू स्वतः अनुभव करशील. तुझे सर्वात मोठी मनोकामना या 48 तासात पूर्ण होणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत राहून तुझे कल्याण करणारे ठरणार आहे. तेव्हा तुम्ही त्या कमतरता भोगल्या आहेत. मागील काळात जे काही तुम्ही अस्वस्थता स्वतःच्या मनात ठेवली होती ती आता बाहेर काढून टाका. त्या जागी सकारात्मक ऊर्जा मी तुम्हाला देऊ इच्छितो. माझा प्रकाश तुमच्या दिशेने वाहत आहे. तो सकारात्मक प्रकाश तुम्ही आपल्या जीवनात उतरावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, माझ्या प्रकाशाने तुझे जीवन उज्ज्वल होईल. तुझे जीवन सकारात्मक परिवर्तन करेल आणि ते सकारात्मक परिवर्तन तुझे संपूर्ण जीवन बदलण्यासाठी आणि तुला पुढे नेण्यासाठी उपयुक्त आहे. तुम्ही आजपर्यंत जे काही सुख फक्त स्वप्नांमध्ये पाहिले आहे ते सर्व काही सुख तुम्ही प्रत्यक्षात अनुभव करणार आहात. देवाचे चमत्कार आता तुम्ही प्रत्यक्ष अनुभव करणार आहात, कारण तुम्ही जे काही कर्म केले आहे ते देवाने पाहिले आहे आणि आता तुमचे जीवन समृद्धीने, आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्याला वर्षभरातही पैसा आणि काहीही कशाचीही कमतरता भासणार नाही. स्वामी म्हणतात, या संदेशाला टाळून पुढे जाऊ नकोस, कारण हा महत्त्वपूर्ण संदेश आणि याची योजना मी तुझ्यासाठी केली आहे. बाळा, तुझा कठीण वेळ निघून गेला आहे. आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात खूप कठीण वेळ येणार नाही आणि काहीही तुला कमी पडणार नाही, यावर विश्वास ठेव. तुझे खूप काही मोठे कार्य पूर्ण होणार आहे. तुझे नाव देखील मोठे होणार आहे, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस आणि मी आशीर्वादाने तुला परिपूर्ण करण्यासाठी आणि ते चमत्कार देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, याचा अनुभव तुला आता येणार आहे. तुमचे खूप दिवसांचे ते कार्य खूप अडकल्यासारखे तुम्हाला वाटत होते, ते आता इथून पुढे त्यात तुम्हाला गती प्राप्त होऊन तुमचे ते कार्य पूर्ण होताना दिसून येईल. तुमची एक सर्वात मोठी मनोकामना पूर्ण केली जात आहे, तेव्हा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहे. आता इथून पुढे तुमचे जीवन स्थिर आणि उच्च स्तरावर पोहोचवत आहे, याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. जे कार्य तुम्हाला आजपर्यंत जमत नव्हते ते स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहे, कारण स्वामी देव तुम्हाला त्यासाठी आशीर्वादित करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर संदेशापर्यंत आला आहेस तर घाईघाईने या संदेशाला नाकारू नकोस, कारण या संदेशाची योजना तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. स्वामी म्हणतात, आजचा संदेश जो कोणी ऐकेल त्याची ती मोठी इच्छा पूर्ण होण्याचा आशीर्वाद मी देत आहे आणि त्याला तो एक मोठा चमत्कार प्राप्त होऊन त्याचे आर्थिक प्रश्न सुटण्यास माझा आशीर्वाद त्याच्यासाठी कार्य करेल. तुझा देव किती महान आहे यावर आता तुझा विश्वास अधिक बसेल. मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुमची आर्थिक प्रगती होणार आहे. तुमचा विश्वास देखील अधिक माझ्यासाठी वाढणार आहे. मी तुमच्यासाठी असेच दार उघडू इच्छितो जेथून तुम्हाला कोणतीही कमतरता इथून पुढे भासणार नाही. तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद मी त्या दारातून पाठवत आहे. ते बिनधास्त तुम्ही स्वीकारावे, ते प्रेम स्वीकारावे. स्वामी तुमच्यावर जे प्रेमाचा वर्षाव करत आहेत त्याचा स्वीकार करा, आनंदाने राहा. मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे, त्याचा स्वीकार करा. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे कमेंट करायला विसरू नका. आजचा संदेश आवडला असल्यास खरा स्वामी भक्त कमेंट करा. देवाचे कार्य महान आहे. तुमचे सर्वात मोठी मनोकामना या 48 तासात स्वामी पूर्ण करणार आहेत. तुम्ही ते अनुभव करणार आहात. ज्यांचा कोणाचा स्वामींवर विश्वास आहे, स्वामींवर श्रद्धा आहे, त्यांनी स्वामी समर्थ कमेंट करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करून तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद देवोत आणि महालक्ष्मीची कृपा परिपूर्ण तुमच्यावर हो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. महालक्ष्मी देवीची कृपा निरंतर तुमच्यावर राहो, सदैव ती तुमच्या घरात आनंदाने राहो हीच आई देवी चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.